आणि पहिले जी जुनी माणसं होती ना, म्हणजे त्यांच्याकडून असं आम्हाला ऐकण्यात आलेलं की एक व्यक्ती होती इथली, त्यांच्या स्वप्नात आली की मला इथे राहायचं, इथे आण म्हणून मला. मग तेव्हा लक्ष्मीची मूर्ती आणायला लागलो.
मुंबईच्या शिवडीमध्ये असं एक मंडळ आहे की ज्या मंडळात देवीची प्राणप्रतिष्ठा ही दिवाळीत होते. मी सध्या याच मंडपात उभी आहे. शिवडीमध्ये असलेलं shivdi chi shree mahalaxmi ही माझ्या पाठीमागे इथे विराजमान झालेली आहे. आणि खरं बघायला गेलं तर दसऱ्याच्या आधी नवरात्रोत्सव हा संपूर्ण मुंबई राज्य आणि देशभरात साजरा केला जातो. मात्र दिवाळीमध्येच ही देवी नेमकी का बसते हेच आपण जाणून घेणार आहोत. मी सध्या त्याच मंडपात आलेली आहे. माझ्यासोबत इथल्या काही जुने पदाधिकारी या मंडळातले आहेत. ताई, काय सांगाल, हे मंडळ केव्हा स्थापन झालं आणि प्रामुख्याने दिवाळीतच या देवीची स्थापना का होते?
आता हे मंडळ आता 62वं वर्ष आहे. आणि पहिले जी जुनी माणसं होती ना, म्हणजे त्यांच्याकडून असं आम्हाला ऐकण्यात आलेलं की एक व्यक्ती होती इथली, त्यांच्या स्वप्नात आली की मला इथे राहायचं, इथे आण म्हणून मला. मग तेव्हा लक्ष्मीची मूर्ती आणायला लागलो. पहिली तर 2 फुटाचीच आणायचो मूर्ती. आणि मग लक्ष्मीपूजन झालं की मग दुसऱ्या दिवशी तिचं विसर्जन करायचो. पण त्यानंतर काय होतं, भाऊबीज वगैरे येते. मग भाऊबीज मग बहिणीला कसं पाठवायचं, पण मग परत ठेवायला लागले तिला. मग असं भाऊबीज, मग पूजा वगैरे असं करून आता हा सण 9 दिवस होतो आमचा. यामध्ये तरी नाही म्हणायला आमच्या इथल्या सगळ्या म्हणून 150-200 महिला असतो आणि सर्व आम्ही आळीपाळीने इथे राहून सेवा करतो तिची, रात्रीची, दिवसाची. परत त्यावेळी आमच्या इथे हे आपलं सकाळी नैवेद्याचं काम असतं, ते झालं की मग तिला आम्ही 3 वेळा साडी नेसवतो. सकाळी 6 वाजता जेवण तिला, जेव्हा आपण जेवण देणार त्याच्या अगोदर एकदा तिला साडी नेसून जेवण वगैरे देऊन, मग तेव्हा 5 सवाष्णी बायका येऊन ते जे जे भोजन तिला देतो त्याचा मान कर वगैरे असं सगळं आम्ही करतो, आरती करतो. मग तिला ते जेवणाचं सांगितलं की मग थोडा 1-2 तासांनी मग आम्ही म्हणजे बाकी ओट्या वगैरे भरायला परत सुरुवात करतो लोकांना. म्हणजे एकदम तिला त्रास पण आम्ही देत नाही. त्यामुळे आज आमचं मंडळ तेवढं वरती आलंय ना खरोखर. <laughs>
खरं तर मागील 62 वर्ष ह्या देवीची प्राणप्रतिष्ठा इथे होते, पूजा इथे होते आणि दिवाळीमध्ये प्रामुख्याने ह्या देवीची पूजा इथं होते. काय ह्या 9 दिवसांमध्ये विशेष कार्यक्रम असतात की जे मंडळ करतं आणि ह्या देवीच्या गाभाऱ्यात होतात?
सेम जसं गणेश उत्सवमध्ये होतात, नवरात्रीमध्ये होतात, तसंच या मंडळामध्ये पण सेम कार्यक्रम होतात. 9 दिवस आम्ही धार्मिक आणि सामाजिक कार्यक्रम करत असतो. त्यामध्ये प्रामुख्याने रक्तदान शिबिर, आरोग्य शिबिर, मंगळागौर आहे, महिलांसाठी होम मिनिस्टर आहे, असे विविध उपक्रम, भजन आहे, असे विविध उपक्रम 9 दिवस साजरे केले जातात.
खरं तर हे असं मुंबईमधलं जर आपण पाहिलं तर हे असं पहिलंच उदाहरण आहे की दिवाळीमध्ये एका देवीची स्थापना होते आणि तीही महालक्ष्मीची स्थापना होते. आणि लक्ष्मीपूजनाच्या दिवशी तिची कशा पद्धतीने पूजा केली जाते, कशा पद्धतीने तिचा जो उत्सव आहे तो साजरा केला जातो?
लक्ष्मीपूजन म्हणजे आपण लक्ष्मीपूजनच्या दिवशी जी घरात पूजा करतो तीच पूजा आम्ही मूर्ती स्थापन करून सार्वजनिक स्वरूपात आम्ही पूजा करतोय. हेच प्रामुख्याने वैशिष्ट्य. आणि 9 दिवस त्याची पूजा अर्चा करून आम्ही विसर्जन करतो. की एकाच्या स्वप्नात आली होती की मला या ठिकाणी वास्तव्य करायचे आहे लक्ष्मीपूजनच्या वेळी. मग त्यानंतर जे चालू झाला उत्सव तो हा एवढ्या मोठ्या प्रमाणात उत्सव चालू झाला आहे. याच्यामध्ये तेच एक वैशिष्ट्य आहे की स्वप्नात आली आणि की आम्हाला लक्ष्मीपूजनला आम्हाला इथे वास्तव्य करायचे आहे बस. त्यानंतर हा उत्सव एवढ्या मोठ्या प्रमाणात 9 दिवस हा साजरा केला जातो.
देवीने स्वप्नात येऊन दृष्टांत दिला आणि लक्ष्मीपूजनाच्या दिवशी मागील 62 वर्षांपासून या देवीची या शिवडीमध्ये प्राणप्रतिष्ठा होऊन 9 दिवस मोठ्या भक्तिभावानं इथं भक्त मंडळी येऊन, भाविक येऊन देवीची पूजा अर्चना करतात आणि देवीची प्रार्थना सुद्धा करतात. त्यामुळे मुंबईमध्ये अनेक सण उत्सव जे आहेत ते मोठ्या आत्मीयतेने साजरे होताना आपल्याला पाहायला मिळतात. दिवाळी हा संपूर्ण देशभरातच मोठ्या उत्साहात आणि जल्लोषात साजरा करण्यात येणारा असा हा दिवाळीचा सण आहे आणि याच दिवाळीच्या सणामध्ये मुंबईतल्या शिवडी भागात ह्या महालक्ष्मी मूर्तीची, ह्या महालक्ष्मी देवीची प्राणप्रतिष्ठा होते. त्यामुळे मुंबईकरांसाठी या देवळात येणं किंवा मुंबईकरांसाठी ह्या देवीची प्रार्थना करणं किंवा देवीच्या दर्शनाला येणं हे खरं तर खूप एक महत्त्वाचा भाग असतो. कारण लक्ष्मीपूजनाच्या दिवशी प्रत्येकजण देवी लक्ष्मीची आपापल्या घरामध्ये किंवा इतर दुकानाच्या ठिकाणी पूजा करतात. मात्र सार्वजनिक ठिकाणी सार्वजनिक नवरात्रोत्सव ज्याप्रमाणे साजरा केला जातो त्याचप्रमाणे सार्वजनिक ठिकाणी देवीची ही उंच मोठी भव्यदिव्य अशी मूर्ती आणून या सार्वजनिक मंडपामध्ये तिची प्राणप्रतिष्ठा होऊन 9 दिवस इथले जे भक्त आहेत ते मनोभावे या देवीची पूजा करत असतात. लोकमत मुंबईसाठी निधी पेडणेकरचा रिपोर्ट.